Samyak News. Samyak News.
जय भीम. मी हंसिनी. सम्यक न्यूज लाईव्हच्या विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. ठळक बातम्या पुढील प्रमाणे.
हैदराबाद गॅजेटनुसार बंजारा समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण देण्यात यावे या मागणीसाठी आज हजारो बंजारा बांधवाचा महाएल्गार मोर्चा नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. पारंपरिक वेशभूषा, वाजंत्री यांच्या दाखल झालेल्या हजारो बंजारा बांधवांनी दिलेल्या जय सेवालाल या घोषणांनी परिसर दणाणून सोडला. राज्य शासनाने आरक्षण दिले नाही तर हिवाळी अधिवेशनावर आणि मुंबई येथे विशाल मोर्चा काढू, असा इशाराही मान्यवरांनी आपल्या मनोगतात दिला. जोपर्यंत राज्य सरकार हैदराबाद गॅजेटनुसार ST अनुसूचित जाती प्रवर्गातून बंजारा समाजाला आरक्षण देणार नाही, तोपर्यंत बंजारा समाज स्वस्थ बसणार नाही, असा एल्गारही या निमित्ताने पुकारण्यात आला. राज्य सरकारकडे बंजारा समाजाची STतून आरक्षण देण्याची आवश्यक ती कारवाई करण्यात यावी, अशी मागणी यावेळेस करण्यात आली.
आपल्यासोबत काही महिला आहेत, काय म्हणणं आहे तुम्हाला या मोर्चाबद्दल किंवा मागणीबद्दल?
आमची मागणी अशी आहे, बंजारा आरक्षण आमच्या प्रवर्गामध्ये आम्ही समाविष्ट आहोत, तरी गेल्या 50 वर्षापासून आमचे आजोबा व आमचे बाप सर्व काही गेले तरी आमचे मुलं सुशिक्षित राहून सुद्धा असुशिक्षितपणे ऊसतोडी करताय, कामगार करताय आणि आमच्या बंजारा समाजावरच हा सर्व समाज मोठा झालेला आहे. तरी माझं निवेदन आहे मुख्यमंत्र्यांना, तरी आमच्या समाजाला ST आरक्षण मध्ये समावेश करावे. आज नांदेडमध्ये एवढा महामोर्चा जमलेला आहे. हम आए हैं लाखों से, आप देखे आंखों से. आणखी जर मुंबईला जर आले ना तर मग पुरा मुंबई जाम करू याचा विश्वास आहे. आरक्षण आमच्या हक्काचा.
आरक्षण आमच्या हक्काचा. जय सेवालाल.
महिला सुद्धा तेवढ्याच उत्स्फूर्तपणे या आरक्षणासाठी इथं झगडत आहेत. आपण पाहिलं की त्यांच्या सुद्धा उत्साह आहे की आम्हाला आरक्षण मिळालाच पाहिजे. यासाठी बंजारा समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण मिळावं, आपल्याला हक्काचं आरक्षण आहे ते मिळावं, याकरिता आज नांदेड जिल्ह्यामध्ये शेकडो नाही, हजारो नाही, लाखोमध्ये बंजारा बांधव या ठिकाणी आलेले आहेत. आज सकाळी नवा मोंढा येथील मैदानातून हे लोक व बांधव जिल्हाधिकारी कार्यालय नांदेडपर्यंत आलेले आहेत. आपण पाहू शकता, या ठिकाणी अत्यंत मोठ्या प्रमाणात हे लोक आहेत. त्यांना जे आरक्षण पाहिजे ते आरक्षण असं आहे की जे काही हैदराबाद गॅझेटमध्ये बंजारा समाजाला ST प्रवर्गाचं आरक्षण आहे, त्यामधून त्यांना आरक्षण मिळावं यासाठी यांची मागणी आहे. ही आता मोर्चा इथपर्यंत आलेला आहे जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत. आता परत हा नवा मोंढा येथील त्या मैदानापर्यंत परत जाणार आहे. मी विजय निलंगेकर, samyak newslive साठी. जय भीम.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.